आपण अनेक वेळा पाहिलं आहे की पुरुष आत्महत्यांच्या बातम्या आपल्याला ऐकायला मिळतात. आर्थिक समस्यांमुळे, कुटुंबीय त्रासामुळे, नोकरीत होणाऱ्या तणावामुळे असे कारण सांगितले जातात. पण आपण कधी विचार केला आहे का की पुरुष नेहमी या मानसिकतेचा बळी का ठरतात? हे केवळ मानसिक त्रासाचा परिणाम आहे का, की यामागे काही मोठे सामाजिक कारण आहेत? आज आपण अशाच एका अत्यंत महत्त्वाचा आणि चर्चेचा विषय घेऊन आलो आहोत. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात स्प्रेडइट. तर 5 वर्षांनी सरकार येतात जातात, परंतु खरंच पुरुषांसाठी आजपर्यंत कायदा का नाही बनला, हा प्रश्न अनेकांना वाटतो, परंतु त्याच्यामध्ये कधीच काही बदल होत नाही. आजपर्यंत आपल्याला कित्येक कायदे महिलांच्या हक्कांसाठी लागू केलेले दिसतात. महिला अत्याचार, घरगुती हिंसा, लैंगिक शोषण आणि इतर अनेक बाबतीत कायद्यात सुधारणा झाल्या आहेत, परंतु पुरुषांसाठी या प्रकारचे कायदे का नाही बनले, हीच गोष्ट आपण आज समजून घेऊयात. पहिलं कारण आहे समाजाची मानसिकता. आपण सहसा पुरुषांना सर्व सामर्थ्यशाली म्हणून पाहतो. त्या संदर्भात पुरुषांना कायद्याच्या संरक्षणाची आवश्यकता नसल्याचे मानले जाते, परंतु खरं तर पुरुषही मानसिक, शारीरिक आणि भावनिक दृष्ट्या त्रासाला जात असतात. कुटुंबीय हिंसा, मानसिक आरोग्याच्या समस्या, लैंगिक शोषण हे सर्व पुरुषांनाही होऊ शकतात, पण त्यावर चर्चा फार कमी केली जाते. दुसरे कारण म्हणजे पुरुषांच्या समस्यांची ओळख. समाजात पुरुषांच्या मानसिक आरोग्याची किंवा कुटुंबीय हिंसेची बातमी कमी येते. पुरुषांनी व्यक्त होणं, मदतीसाठी आवाज उठवणं या गोष्टींवर जास्त प्रमाणात चर्चा होणे आवश्यक आहे. पुरुषांच्या मानसिक आरोग्यावरच अनेकदा गप्प राहिलं जातं. आणखी एक मुद्दा म्हणजे पुरुष आणि महिला समानतेचा दृष्टिकोन. महिलांसाठी कायदे आणि योजनांमुळे खूप बदल घडले आहेत, परंतु पुरुषांमध्ये समानतेचा मुद्दा अधिक चर्चेत यायला हवा. पुरुषांची समस्या ही तितकीच महत्वाची आहे आणि त्यांना देखील कायद्याच्या संरक्षणाची आवश्यकता आहे. आपण अनेक देशांमध्ये पाहिलं आहे की पुरुषांसाठीही कुटुंबीय हिंसा किंवा मानसिक आरोग्याच्या कायद्यांमध्ये सुधारणा होऊ शकते. उदाहरणार्थ, काही देशांमध्ये पुरुषांवर होणाऱ्या हिंसाचारासाठी कायद्याची सुरुवात झाली आहे. भारतातही पुरुषांच्या समस्यांसाठी कायदे लागू करण्यात येण्याची गरज आहे. पुरुषांसाठी कायद्याच्या सुधारणा आवश्यक आहे. काही प्रमुख सुधारणांसाठी आपण विचार करू शकतो. पुरुषांसाठी कुटुंबीय हिंसा कायदा, पुरुषांच्या मानसिक आरोग्याची काळजी, लैंगिक शोषणाच्या प्रकरणांचा योग्य न्याय, पुरुषांसाठी सुरक्षा आणि संरक्षण, हे सर्व मुद्दे आहेत जे कायद्याच्या दृष्टिकोनातून महत्वाचे ठरू शकतात. तर प्रेक्षकांनो, पुरुषांसाठी आजपर्यंत कायदा का नाही बनला? कारण समाजाच्या मानसिकतेतील बदलाची आवश्यकता आहे आणि यासाठी पुरुषांची समस्या ही तितकीच महत्वाची आहे. समाज आणि सरकार यांना पुरुषांच्या समस्यांकडे देखील गांभीर्याने पाहायला हवं. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? पुरुषांसाठी कायद्यांची आवश्यकता आहे की नाही? तुमचे विचार कमेंट्समध्ये शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला कायदा आणि समानतेच्या दिशेने प्रगती पाहायला आवडेल का? चला यावर एकत्र चर्चा करूया. चर्चा सुरू ठेवा आणि अधिक विचारशील व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.